तीर्थक्षेत्र गोधन पाणी जामले येथे भव्य यात्रोत्सव, दिग्गज नेते लावणार हजेरी. भाया नृत्य, आदिवासी नृत्य, पावरी नृत्य, चोख्या खास करून वेधणार यात्रेकरूंचे लक्ष. आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव व उन्हाबाड कणसरा माता यांना विशेष महत्त्व दिले जाते. नाशिकसह धुळे, नंदुरबार तसेच गुजरातमधील डांग परिसरात डोंगरदेव उत्सवास देव दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी चंद्रदर्शनापासून ते मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत 15 दिवसासाठी सुरुवात होते. याच पार्श्वभूमीवर सालाबादाप्रमाणे जामले निऱ्हळ डोंगराच्या कुशीत असलेले तीर्थक्षेत्र गोधन पाणी येथे स्वर्गीय काशीनाथ गायकवाड, रंगनाथ गायकवाड, अंबादास गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली आदिवासी कुलदैवत डोंगरदेव भगवान उन्हाबाड व कणसरा मातेची भव्य यात्रा भरविण्यात येते. यावर्षी देखील 20 नोव्हेंबर रोजी ध्वज मिरवणूक तर 21 नोव्हेंबर रोजी भव्य यात्रोत्सव व आदिवासी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. निऱ्हळ डोंगराच्या कुशीत वसलेले व निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे तीर्थक्षेत्र खास करून यात्रेकरूंना आकर्षित करते. सालाबादाप्रमाणे भरणाऱ्या या यात्रेत हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव हजेरी लावतात. या यात्रेचे आकर्षक नृत्य, वेगवेगळ्या भागातून आलेले आदिवासी बांधव आपल्याकडील आदिवासी कला, संस्कृती तसेच पारंपरिक नृत्य सादर करतात. या यात्रेत डोंगरदेव नृत्य, पावरी नृत्य, आदिवासी नृत्य इत्यादी खास करून यात्रेकरूंचे लक्ष वेधतात. वृत्त संकलन विभाग, कळवण, नाशिक.
दादासाहेब काशीनाथजी यादव गायकवाड यांच्या संकल्पनेतून गावकरी, समस्त गावकरी व आजूबाजूच्या गावकरी यांच्या म्हणजे सहाय्याने सर्व ही यात्रा उत्सव म्हणजे भरली जाते. आणि म्हणजे सालाबादाप्रमाणे जे आज वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे पूजापत्री होते व ती यात्रा भरवली जाते. आणि त्यांच्या संकल्पने म्हणजे ते आज नाही आहे तरी त्यांची संकल्पना ही त्या परंपरेनुसार जोपासली जात आहे.
खरं तर आपल्या वडिलांनी जी आठवण पेरून ठेवली गावाला असेल किंवा आपल्याला असेल, आज एक भव्य असं मंदिर या डोंगराच्या कुशीवर आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर त्यांचा आशीर्वाद आणि उन्हाबाळाचं दर्शन या ठिकाणी आज सर्व गावकऱ्यांसमवेत समस्त आदिवासी बांधवांना घडतंय. काय या माध्यमातून आपण सर्व आदिवासी वर्गाला संदेश देणार आहात?
मी आदिवासी वर्गाला एवढा संदेश देणार आहे का, म्हणजे हा प्रथम डोंगर भाग आहे का त्या ठिकाणी कणसरा माऊली, उन्हाबाळ व रायकणगड असे बरेचसे गौळ आहेत, त्यांचं दर्शन हा एका ठिकाणी होत असतो. आपल्या आदिवासी बांधवांना एवढंच मी देईल का संदेश देईल का आपली ही परंपरा कायमस्वरूपी अशीच चालू ठेवावी व टिकून ठेवावी.
या देवताचा महत्व, हे इथं देवता आहेत. आज हा पहिला दिवस, या देवांचा पहिला दिवस, आज मुहूर्ताचा दिवस आहे आज.
आज मुहूर्ताचा दिवस आहे, म्हणून आपण आता या ठिकाणी पूजापत्री केली, तिचा उत्सव केला आणि या ठिकाणी यात्रा भरण्यासाठी तयारी केली.
खरं तर आजच्या दिवस पार पडते, काय सांगाल या अनुषंगाने?
या डोंगरे देवाच्या निमित्ताने आणि ही देवदीपावली, ही देवदीपावली झाल्यावर 2-4 दिवसांनी डोंगरे देवाच्या उत्सवाला तर पौर्णिमेपर्यंत ह्या डोंगरे देवाचं भरघोषीने कार्यक्रम, जिथं तिथं कार्यक्रमाला डोंगरे देवांचा उत्सव होतात. आणि त्या काशीनाथ गायकवाडनी या ठिकाणी या उत्सवाला फार प्रेरणा दिली आणि गावकऱ्यांची आणि भागातील सर्व गावांची भरपूर या ठिकाणी डोंगरे देवाला उत्सवासाठी साथ मिळते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बर, एक वाटी पाणी, पाणी भरते बघा, पाणी.